seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बहुतांश भागात पावसाची उघडीप आहे, पण हे वातावरण आता लवकरच बदलणार आहे. अफगाणिस्तान मार्गे एक प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारताकडे सरकतोय आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील कमी दाबास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. सध्या उष्णता थोडी कमी झालेली आहे. WDच्या प्रभावाने थोडं थंडीचं वातावरण तयार झालं आहे, परंतु आपण बघतो की 9 तारखेला ही थंडी कमी होणार आहे. 10 तारखेला यामध्ये आणखी ठिकठिकाणी तापमानात वाढ व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो गुजरातमध्ये 11 तारखेला 40 अंशाचा पारा दाखवला जातोय. राजस्थान गुजरातच्या काही भागामध्ये 12 तारखेला तीच परिस्थिती आहे. उत्तर महाराष्ट्र विदर्भामध्ये सुद्धा तापमान वाढणार आहे. त्यानंतर मराठवाडा विदर्भातही 14 तारखेला तापमान वाढतंय. 15 तारखेलाही तापमान वाढणार आहे. मात्र 16 तारखेला थोडं तापमानात घट निर्माण होऊ शकते आणि तीच परिस्थिती 17 तारखेलाही आहे. जसा एखादा प्रभावी WD उत्तर भारतातून पुढे निघेल तसं थोडं थंडीची लहर वाऱ्यांच्या बरोबर उत्तरेकडील महाराष्ट्रात पोहोचू शकते असा अंदाज आहे. भारताच्या सर्वच भागात पावसाळी वातावरण कमी आहे. 9 तारखेलाही कमी असणारच आहे. 10 तारखेला मात्र उत्तर भारतात एक WD सरकणारा अनुकूल वातावरण तयार होईल. त्याचबरोबर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक चक्राकार स्थिती असणार आहे. 11 तारखेला श्रीलंकेच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थितीचा प्रभाव वाढेल. उत्तर भारतात हलका WD देखील असणार आहे. 12 तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर भारतात देखील हलका WD असण्याची शक्यता कायम आहे. 13 तारखेलाही आपण बघतो उत्तर भारतात WD आहे. अगदी गोव्यापर्यंत केरळपासून पावसाळी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात एक पुन्हा नव्याने चक्राकार स्थिती निर्माण होते आहे. अरबी समुद्रातही चक्राकार स्थिती आहे. आपण 14 तारखेलाही बघतो थोडं मध्य भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या, छत्तीसगडच्या, तेलंगणाच्या बाजूने ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. उत्तर भारतातही प्रभावी WD निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेलाही तयार होईल आणि एक अरबी समुद्रातही अगोदरचा कमी दाब छोट्या चक्राकार स्थितीच्या स्वरूपात असणार आहे.
आपण सध्या तरी या मॉडेलचा केवळ 15 तारखेपर्यंतचा अंदाज बघणार होतो. आपण बघतो उत्तर भारतात प्रभावी WD असणार आहे. केरळ ते गोव्यापर्यंत पावसाळी परिस्थिती देखील असणार आहे. एक चक्राकार स्थिती गती घेते आहे दक्षिणेला बंगालच्या उपसागरामध्ये. आपण अंदाज हा मुद्दाम थोडा पुढे सरकवतो आहोत. मध्य भारतावर पावसास अनुकूल असं वातावरण या मॉडेलने देखील 16 तारखेपासून दाखवायला सुरुवात केली आहे आणि अगदी 17 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होतील. त्याच दरम्यान श्रीलंकेच्या दरम्यान एक जोरदार अशा प्रकारची चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे दोन्ही समुद्रात. सध्या थोडं केरळच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती आहे. 9 तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही, परंतु बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून वातावरण बदलतंय. 10 तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही काही अंशाने भारताच्या बाजूला सरकते. उत्तर भारतातही हलका WD सक्रिय होतोय. 11 तारखेला प्रत्यक्ष केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या दक्षिणी भागात पावसाला सुरुवात होणार आहे. उत्तर भारतातही हलका WD सक्रिय राहील. 12 तारखेला उत्तर भारतात एक नव्याने WD सरकतोय. केरळमध्ये, कर्नाटकमध्ये, तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. 13 तारखेला आपण बघतो की अगदी केरळ ते गोवा असं किनारपट्टी भागात पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. 14 तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाची निर्मिती होईल. अरबी समुद्रात तयार झालेला वातावरण हे थोडं अरबी समुद्रात सरकू शकतं. 15 तारखेला आपण बघतो ते वातावरण अरबी समुद्रात सरकायला सुरुवात झालेली आहे. नवीन वातावरण थोडं भारताच्या दिशेने सरकत आहे. उत्तर भारतात प्रभावी WD देखील निर्माण झाला आहे. 16 तारखेला विशेष हवामानात बदल दाखवलेला नाही. मात्र आपण एक बदल असा बघतो की सातत्याने आता दक्षिण भारतात अगदी बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात पावसाचं वातावरण तयार होत आहे की मध्य भारतावर जे वातावरण कधीतरी दाखवलं जाते, कधीतरी दाखवलं जात नाही आणि अजून ते स्थिर होत नाही. याचा अर्थ मार्च महिन्यातही जरी हवामान खात्याने सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिला असला तरी अजून पाहिजे तेवढं वातावरण जुळताना दिसत नाही. वातावरणास पोषक स्थिती कशी असते ते आपण बघतो. साधारण 10 तारखेपासून जरी आपण अंदाज बघितला तरी एक चक्राकार स्थिती श्रीलंकेच्या दरम्यान तयार होते. केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती त्यामुळे निर्माण होते. पुढे पुढे जाऊन ती जवळपास गोव्यापर्यंत परिणाम करते.
किनारपट्टी भागात त्याचा प्रभाव निर्माण होतो. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रातही निर्माण होते. उत्तर भारतातही हलक्या स्वरूपाचे WD सक्रिय राहत आहेत, परंतु मुख्यत्वे करून बंगालच्या उपसागरात विशाल अशा स्वरूपाची उच्च दाबाची स्थिती आहे आणि त्यामुळे पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होत नाही. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातून आलेली चक्राकार स्थिती ही अरबी समुद्रात थोडा आकार घेऊन विरुद्ध दिशेने सरकते आहे. दरम्यान जरी केरळपर्यंतपासून तर गोव्यापर्यंत वातावरण तयार झालं असलं तरी त्याचा फार प्रभाव सध्या तरी निर्माण होताना दिसत नाही. मात्र ढगाळ वातावरण आपल्याला या ठिकाणी होताना मात्र दिसतंय. आपण महाराष्ट्रातील अंतर्गत परिस्थिती जर बघितली तर साधारण 1010 हेक्टापास्कलपर्यंतचा हवेचा दाब राहतोय. अधूनमधून तो थोडा कमी किंवा जास्तही होतोय, परंतु एकूणच ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 15 तारखेनंतर तयार होईल असा आपला अंदाज कायम आहे. काही ठिकाणी हलका शिडकावा देखील त्यामुळे होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.